श्री स्वामी समर्थ. शिवपुराणामध्ये सांगितलेले 3 उपाय ज्यामुळे तुमच्या धनासंबंधी सर्व अडचणी दूर होतात, तुम्ही करत असलेल्या कामामध्ये यश मिळते आणि जीवनातील सर्व प्रकारचे दुःख नाहीसे होऊन घरामध्ये सुख आणि समृद्धी येते. हे उपाय आपण एका कथेच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ही कथा अर्धवट सोडून जाण्याची चूक करू नका, कारण की या कथेमध्ये जे उपाय सांगण्यात आलेले आहेत ते तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणतील, तुमच्या गरिबीचा नाश करतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक बलरामपूर नावाचं गाव होतं. त्या गावामध्ये हरी नावाचा व्यक्ती राहायचा. हरी हा अत्यंत गरीब, त्याची परिस्थिती अत्यंत हलाखीची. तो आपला उदरनिर्वाह कसाबसा करायचा. त्याच्याकडे एक म्हैस होती, तो तिला चरायला न्यायचा. संध्याकाळी आल्यानंतर तिचं दूध काढायचा आणि ते दूध विकून जे काही पैसे यायचे त्याच्यावरच आपल्या घराचे पालनपोषण करायचा. त्याची बायको ही अत्यंत सुशील, ती खूप देवाचं देखील करायची, मुलाबाळांचा व्यवस्थितपणे सांभाळ करायची आणि हरीची एवढी परिस्थिती बिकट असताना देखील हरीचे तिने कधीही साथ सोडली नाही. एकदा सणाच्या वेळेस हरीला पैशाची गरज पडते. मग तो आपल्या जवळच्या पाहुणे रावण्यांना पैसे मागतो, पण कोणी त्याची मदत करत नाही. शेवटी मग नाईलाजाने मग तो गावातील सावकाराकडे जातो आणि सावकाराला म्हणतो, सावकार, सणासाठी पाहुणे आले आहेत, लेकरा बाळांना कपडे घ्यायचे आहेत, थोडीशी पैशाची मदत झाली तर बरं होईल. तेव्हा सावकार त्याला पैसे देतो. सावकारांकडून पैसे घेऊन हरी घरी येतो आणि छानपैकी सण साजरा करतो. पण थोड्या दिवसांनी ज्यावेळेस सावकारांना पैसे द्यायची वेळ येते त्यावेळेस मात्र हरीकडे तेवढे पैसे नसतात. मग हरी चिंतेत असतो की आता काय करावं जेणेकरून सावकाराला आपल्याला पैसे देता येतील. मग अनेक ठिकाणी हातपाय मारतो, पण कुठूनही पैशाची व्यवस्था होत नाही. एके दिवशी संध्याकाळी हरी आणि त्याची बायको घरामध्ये झोपली असतानाच सकाळी उठल्यानंतर ते बघतात तर अंगणामध्ये म्हैस नसते. हरी डोक्याला हात लावून बसतो. हरी मग विचार करतो की आता ही म्हैस कोणी नेली असेल, कुठे गेली असेल आणि मग तो त्या म्हशीला शोधण्यासाठी गावभर फिरतो, पण त्याला ती म्हैस कुठेही मिळत नाही. तेव्हा वाटेत त्याला त्याचा शेजारी राहणारा सदा भेटतो. तो त्याला विचारतो की तुम्ही माझी म्हैस बघितली आहे का? तेव्हा सदा सांगतो, काल रात्री ज्यावेळेस मी गावावरून येत होतो तेव्हा मी बघितलं की काही लोक तुझी म्हैस घेऊन इथून पळून नेत होते. मी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला कळालं की सावकाराची माणसं होती, सावकाराने तुझी म्हैस पळून नेली आहे. हे ऐकून मग मात्र हरीला फार दुःख होतं, कारण हरीसमोर आता प्रश्न होता की आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह कसा करायचा. तो देवाजवळ जातो आणि देवासमोर बसतो आणि देवाला म्हणतो, देवा मी तर कधी कुणाला त्रास दिला नाही, कधी कुणाचं वाईट केलं नाही, मग तरीही माझ्याच नशिबी हे का? त्यानंतर ज्यावेळेस हरी घरी पोहोचतो तेव्हा त्याची बायको त्याला विचारते की तुम्ही आणली का आपली म्हैस शोधून? तेव्हा हरी तिला सांगतो की आपली म्हैस त्या सावकाराने नेली आहे. तेव्हा त्याची बायको डोक्याला हात लावून बसते, म्हणते की आता आपण कसं जगायचं, काय करायचं? मग तेव्हा हरी म्हणतो, मी गावामध्ये जाऊन काहीतरी काम शोधतो, मला नक्कीच काहीतरी काम मिळेल. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी हरी लवकर उठतो आणि कामाच्या शोधासाठी बाहेर पडतो, पण दिवसभरात त्याला कुठेही काम मिळत नाही. निराश होऊन तो घरी परत येतो. तेव्हा त्याची बायको त्याला विचारते, काय हो, काही काम मिळालं का? तेव्हा हरी सांगतो, मला काम मिळालं नाही. मग त्याची बायको म्हणते की आपण एका छोट्या मोठ्या काही व्यवसाय सुरू करायचा का? मी माझ्या वडिलांकडून काही पैसे घेते आणि मग त्यात आपण एक छानसा व्यवसाय सुरू करू. त्यानंतर मग हरी आणि त्याचे बायको मिळून मिठाईचा व्यवसाय टाकतात. सुरुवातीला थोडे दिवस तो व्यवसाय चालतो, पण मग हळूहळू तो सुद्धा बंद पडतो. दिवसेंदिवस मग आता हरीचा ताण वाढत असतो, कारण धनासंबंधी अडचण आणि व्यवसायातही यश नाही. थोड्या दिवसांनी मग आपण बघतो की गावामध्ये दुष्काळ पडतो. दुष्काळाच्या सावलीत जखडलेलं गाव आणि त्यातल्या गरिबीच्या खाईत बुडालेला हरी. चिंतेने व्याकुळ झालेल्या हरीने जंगलात पाय ठेवला. जंगल दाट होते, झाडे उंच आणि पानं रुतलेली. हरीला वाटलं की कदाचित जंगलातील शांतता त्याच्या मनाला शांती देईल. जंगलामध्ये एका झाडाखाली तो बसलेला असताना तो बघतो तर झाडावर चिमणीने एक घरटं बांधलेलं असतं आणि त्या घरट्यामध्ये 2-3 पिल्लं असतात. ते मस्त खेळत असतात आणि त्यांचा आवाज यांच्या कानावर पडत असतो. आणि मग तेवढ्यात तिथं तो बघतो तर तिकडून एक साप झाडावर चढत असतो त्या पिलांना खाण्यासाठी. हे बघून त्याला असं वाटतं की आपण यांची मदत केली पाहिजे, नाहीतर हा साप त्या पिलांना खाऊन घेईल. आपण जर यांची मदत केली नाही तर आपल्याला पाप लागेल. त्यामुळे मग तो पटकन झाडावर चढतो आणि त्या सापाला खाली पाडतो. त्यानंतर मग आपण बघतो थोड्या वेळात तिथे चिमणी येते. चिमणीचं पिल्लं चिमणीला सांगतात की आज जर आम्ही जिवंत असू तर तो खाली जो माणूस आहे ना त्याच्यामुळे, त्यानेच आमचे प्राण वाचवले. एक दुष्ट साप आम्हाला खाण्यासाठी झाडावर आला होता, पण या भल्या माणसाने त्या सापाला मारून टाकले आणि आमचे प्राण वाचवले. तेव्हा चिमणी त्या माणसाजवळ जाते, त्यांचे आभार मानते. त्यानंतर मग चिमणी विचारते की तुम्ही इकडे एकटे जंगलात काय करत आहात?
आणि तुम्ही चिंतेत वाटत आहात. तेव्हा मग तो चिमणीला सांगतो की माझी म्हैस सावकाराने पळून नेली आहे आणि त्यामुळे घरात पैसा येणं बंद झालं आहे. मी व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न केला पण तोही बंद पडला. आता माझ्या लेकरा बाळांचं पोट मी कसं भरू या चिंतेत मी आहे. त्यामुळेच मी इकडे जंगलाच्या दिशेने निघून आलो. तेव्हा चिमणी म्हणते की जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे केलं तर नक्कीच तुम्हाला यातून बाहेर निघण्याचा मार्ग सापडेल. तेव्हा ती चिमणी सांगते की या डोंगराच्या पलीकडे एक डोंगर आहे, त्या डोंगराच्या उंच भागावर एक गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये एक साधू असतात जे अत्यंत शक्तिशाली आणि तेजस्वी आहेत. त्यांच्या दर्शनाने तुमचे सर्व दुःख दूर होतील. त्यांना जर तुम्ही तुमची अडचण सांगितली तर ते नक्की तुम्हाला मदत करतील. तेव्हा हरी चिमणीचे आभार मानतो आणि मग त्या ऋषींच्या शोधात निघतो. वाटेत त्याला खूप साऱ्या अडचणीचा सामना करावा लागतो. जंगलात खूप अंतर चालल्यानंतर हरीला एक गुहा दिसली. गुहेच्या तोंडाजवळ एक वृक्ष होता. त्या वृक्षाखाली एक ऋषी ध्यानधारणा करत होते. ऋषीचे रूप अगदी दिव्य होते. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता होती. हरी त्या ऋषीच्या जवळ जातो आणि त्यांना हात जोडून नमस्कार करतो आणि म्हणतो, हे गुरुवर, कृपा करावी. तेव्हा ते ऋषी त्याला विचारतात की काय झालं आहे, तू एवढ्या घनदाट जंगलात मला शोधत का आला आहेस? तेव्हा तो आपली सर्व व्यथा ऋषींना सांगतो. तेव्हा ते ऋषी म्हणतात की माझ्याकडे एक उपाय आहे. तुला सोमवारी माझ्या आश्रमामध्ये तुझ्या बायकोला घेऊन यावं लागेल. तेव्हा आम्ही तुला तो उपाय सांगेल. जर तू आणि तुझ्या बायकोने मिळून तो उपाय केला तर मात्र नक्कीच तुझ्या संकटाचा नाश होईल, तुझी गरिबी दूर होईल. तेव्हा हरी म्हणतो, ठीक आहे महाराज, सोमवारी मी तुमच्या आश्रमामध्ये माझ्या बायकोला घेऊन येतो. त्यानंतर हरी आपल्या घरी जातो. घरी आल्यानंतर आपल्या बायकोला सांगतो की मी जंगलामध्ये गेलो असताना तिथे एका चिमणीच्या पिल्ल्याचे मी प्राण वाचवली आणि त्याबद्दल चिमणीने मला एका ऋषीबद्दल सांगितले. त्या ऋषींना मी आपली व्यथा सांगितली असताना तेव्हा ते ऋषी म्हणाले की लवकरच तुझ्या सर्व दुःखाचा नाश होईल आणि तुझी गरिबी देखील दूर होईल, पण त्यासाठी आपल्या दोघांना सोमवारी आश्रमात जावं लागेल. रात्री हरी आणि त्याची बायको झोपली असताना हरी विचारतो की प्रिये, माझ्याकडे ना व्यवसाय आहे ना व्यवसायात गुंतवण्यासाठी पैसे, मग मी कसं या संकटातून बाहेर पडणार, कसे माझे दारिद्र्य दूर होईल? तेव्हा त्याची बायको म्हणते की ते ऋषी म्हणाले आहेत म्हणजे त्यांच्या म्हणण्यामध्ये काहीतरी अर्थ असणार. आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या आश्रमात त्यांना भेटायला जाऊ. मग दुसऱ्या दिवशी हे दोघे सकाळी लवकर उठतात आणि आंघोळ वगैरे करून आश्रमाकडे प्रस्थान करतात.
थोड्या वेळात ते आश्रमात पोहोचतात. त्यावेळी ते ऋषी त्यांना दिसतात. ऋषी हे महादेवाजवळ बसलेले असतात आणि ते महादेवाच्या शिवलिंगावर जल अर्पण करत असतात, मनोभावे पूजा करत असतात. आणि मग तेव्हा हे दोघे तिथे पोहोचतात. ऋषी त्यांना तिथेच बसायला सांगतात आणि त्या दोघांच्याही हातामध्ये पाण्याचा तांब्या देतात आणि त्यांना शिवलिंगावर जल अर्पण करण्यासाठी सांगतात. ऋषीच्या सांगण्याप्रमाणे ते दोघे शिवलिंगावर जल अर्पण करतात. त्यानंतर ऋषी त्यांना म्हणतात की मी आता तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे जे तुम्हाला रोज करायचे आहेत. पहिला उपाय जो सांगणार आहे त्यामुळे तुमच्या धनासंबंधी सर्व अडचणी दूर होणार आहेत आणि कर्ज फिटणार आहे. दुसरा जो उपाय आहे मी सांगणार आहे त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचे दुःख दूर होणार आहेत आणि पाप नष्ट होणार आहे, घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. आणि तिसऱ्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला तुम्ही करीत असलेला व्यवसाय किंवा कामामध्ये यश मिळणार आहे. तेव्हा हरी आणि त्याची बायको अत्यंत विनम्रपणे ऋषींना म्हणतात की हे गुरुवर, कृपा करून आम्हाला ते 3 उपायांबद्दल सांगावे. तेव्हा ऋषी सांगतात, पहिला उपाय, शिवलिंगाचे पूजन करताना तुम्ही नेहमी पाण्यात अक्षदा टाकून अभिषेक करायचा, म्हणजेच जल अर्पण करायचं. जो कोणी पाण्यात अक्षदा टाकून शिवलिंगावर जल अर्पण करतो त्याच्या धनासंबंधी सर्व अडचणी दूर होतात, त्याची कर्जातून मुक्तता होते. दुसरा उपाय, शिवलिंगावर पाण्यात काळे तीळ मिसळून जल अर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पाप नष्ट होतात आणि जीवनातील सर्व प्रकारचे दुःख दूर होतात. काळे तीळ अर्पण केल्याने अशुभ शक्तीचा प्रभाव कमी होतो आणि शुभ शक्तीचा प्रभाव वाढतो. यामुळे व्यक्तीला सर्व प्रकारचे सुख आणि समृद्धी प्राप्त होते. तिसरा उपाय, भगवान शिवाला पांढरे वस्त्र किंवा जनेऊ अर्पण केल्याने दीर्घायू प्राप्त होते आणि मनोकामना पूर्ण होतात. याशिवाय कार्यक्षेत्रात यश मिळते आणि नवीन संधी प्राप्त होतात. हे उपाय ऐकल्यानंतर हरी आणि त्याची बायको ऋषींना नमस्कार करतात आणि आम्ही हा उपाय रोज नक्की करू असं आश्वासन देतात. त्यानंतर मग हरी आणि त्याची बायको रोज सकाळी उठायचे, आंघोळ करायचे आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर या 3 गोष्टी अर्पण करायचे. एके दिवशी हरी आणि त्याची बायको सकाळी मंदिरात जाण्यासाठी निघाले असताना समोरून सावकार आणि त्याची माणसे येतात. हरी त्यांना बघून चांगलाच घाबरतो. हरीला वाटतं की ते आपल्याकडून आता परत पैसे मागण्यासाठीच आलेले आहेत की काय, पण बघतो तर काय, सावकार त्याची माफी मागतो आणि त्याची जी म्हैस आहे त्यांनी पळवलेली असते ते म्हैस त्याला वापस करतो. त्याच्या बायकोला खूप आनंद होतो आणि ही महादेवाचीच कृपा आहे हे त्यांच्या लक्षात येतं.
त्यानंतर मंदिरातून घरी आल्यानंतर अंगणातील काही सुकलेली झाडे तो काढून टाकत असतो. तेव्हा हरीला तिथे सोने नाणे असलेला द्रव्यघट सापडतो. तो आतमध्ये जाऊन आपल्या बायकोला सांगतो तर त्याची बायको खूप आनंदी होते. मग हरी आपला व्यवसाय सुरू करतो आणि व्यवसाय करत असताना त्या व्यवसायात त्याला भरभरून यश येते. त्याचा मिठाईचा व्यवसाय जोराने चालू लागतो. व्यापारात त्याला यश येतं. मग हरी आणि त्याची बायको ऋषींच्या आश्रमात त्यांच्या दर्शनासाठी जातात आणि ऋषींना सांगतात की आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे रोज महादेवाला जल अर्पण केले आणि हे करत असताना पाण्यात अक्षदा आणि काळे तीळ टाकले आणि महादेवांना पांढरे वस्त्र आणि जनेऊसुद्धा अर्पण केला. आमच्या आयुष्यात आता सुख आणि समृद्धी आली आहे. तेव्हा ऋषी त्यांना सदैव सुखी राहण्याचे आशीर्वाद देतात आणि महादेवाची रोज मनोभावे पूजा करण्यासाठी सांगतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय भोलेनाथ जरूर लिहा. मित्रांनो, ज्यांना भीती वाटत असेल, घबराट झाल्यासारखं वाटत असेल किंवा ज्यांचा विवाह होत नसेल त्यांच्यासाठी अजून 2 उपाय आम्ही सांगितलेले आहेत, ते आपण नक्की ऐका. जर तुम्हाला घबराट होत असेल, भीती वाटत असेल तर यासाठी शिवपुराणामध्ये एक महत्त्वाचा उपाय सांगितला आहे. धुमावती देवीचं नाव घेऊन तुम्हाला गुळाचे 7 तुकडे करायचे आहेत आणि गौरीशंकराच्या मंदिरात जायचं आहे. गौरीशंकर म्हणजे जिथं शिवलिंगाजवळ माता पार्वती देखील विराजमान आहे असे ठिकाण. तिथे जाऊन जे 7 तुकडे आहेत ते गुळाचे, ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. पण हे लक्षात ठेवा की तुम्हाला मंदिरामध्ये प्रदोष काळात जायचं आहे, म्हणजेच सूर्यास्त होण्याच्या थोडा आधी. हे तुम्हाला 7 दिवसांपर्यंत करायचं आहे. त्यानंतर घरी येताना ते शिवलिंगावर वाहिलेले तुकडे घेऊन यायचे आहेत आणि त्या मंदिराचा जो मुख्य दरवाजा आहे, जिथून तुम्ही बाहेर पडणार आहात, त्या मुख्य दरवाजाच्या तिथे बसून हे 7 तुकडे ग्रहण करायचे आहेत. असे केल्यामुळे तुम्हाला जीवनामध्ये परत कधीही भीती वाटणार नाही, घबराट होणार नाही. ज्यांचा विवाह होत नसेल त्यांनी हे उपाय करावे. सोमवारी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा. पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालून शिवमंदिरात जा. पांढऱ्या आसनावर बसून ओम नम मनोभिलाषित वरदेही वर री ओम गौरा पार्वती देव्य नमः हा मंत्र 108 वेळा जपा. शिवाला खिराईचा नैवेद्य दाखवा. गौरीशंकर रुद्राक्ष सोमवारी रुद्राक्ष माळ हातात घेऊन हातात धरून ओम गौरी शंकर नमः मंत्र जपा. गंगाजलाने शुद्ध करून लाल धाग्यात गुंफून गळ्यात धारण करा. शिवाला लवकर विवाह करण्याची प्रार्थना करा.
विवाह होईपर्यंत हा रुद्राक्ष घालून राहा. शिव पार्वतीची प्रतिमा घरी आणून गंगाजलाने शुद्ध करा. प्रत्येक सोमवारी या प्रतिमेसमोर बसून हे गौरी शंकर अर्धांगिनी यथा त्वं शंकर प्रिया तथा माम कुरु कल्याणी कांतकांता सुदुर्लभम हा मंत्र 108 वेळा जपा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये जय भोलेनाथ असे लिहा.